असं आहे की तुम्ही जे सांगितलं ना की पवार धस आणि नरेंद्र पाटील तर ह्यांचा जो चिराग आहे हे जीन ज्या चिरागा मधून बाहेर निघतात तो चिराग कोणाच्या हातात आहे तर ते आला कोण आहेत हे महाराष्ट्राला माहित आहे त्याच्यामुळं ते ज्या जिनला हुकूम देतात तो जीन फक्त म्हणतो जो हुकूम मे रे आका आणि दिलेलं काम ते परत करून येतात जसं संतोष सोमनाथ सूर्यवंशीच्या प्रकरणात माफ करा अरे एक माणूस पेलाय पोलिसाच्या कोठडीत मारला आणि तुम्ही म्हणता त्याला माफ करा पोलिसाचं मनोबल जाईल मग उद्या पोलिसाचं मनोबल वाढवून अनेक लोक कारागृहात नेऊन तुम्हाला मारायचे खून करायचे त्यांचा आंदोलन करता खुन करायचे तुम्हाला ही काय पद्धत आहे बोलायची म्हणजे माफ करा पोलिसाचं मनोबल वाढवण्यासाठी माफ करा लोक नेऊन जेलमध्ये खून करा त्यांचे ही पद्धत आहे का सोमनाथ सूर्यवंशीच्या प्रकरणातल्या अधिकाऱ्याला फक्त निलंबित नाही बरं तस नाही तीनशे दोनच आरोपी करून त्यांना देखील फासावर चढवलं पाहिजे शिकलेला मुलगा मेला त्याच्या आईचं स्टेटमेंट तुम्ही ऐकलं का त्याच्या जा। आईला जाऊन सांगताय की वडऱ्याचं पोरग पुढं दगड फोडणार कुठं मरत असतं काय आरात अटॅकने आणि फडणवीसांच्या विरोधात बोलून त्यांची मन जिंकवायची जी। आणि परत त्या ठिकाणी त्यांचा खात करायचा की मी सांगत नाही त्या आईनं चॅनलवर त्या ठिकाणी मुलाखतीत सांगितलंय ही राजकारणाची पद्धत आहे किती माणूस की सोडून दोन प्रकरणात वेगळ्या भूमिका घ्यावा शेवटी याला देखील काही मर्यादा आहेत अशी ही, ही बनवा बनवी जास्त काळ चालत नाही मंडळी जर पाहिली तर अभिमन्यू पवार असतील नरेंद्र पाटील असतील सुरेश दत्त असतील हे सगळे भाजपने प्लांट केलेले लोक होते नेमकं काय म्हणताय नेमकं आता एक एकदा त्यातून विड्रॉल होत आहे वेगवेगळ्या भूमिका घेत आहेत आलाबदीनचा आलाबदीनचा चिराग बघितलाय का आलाबदीनचा चिराग त्याच्यातून एक जीन बाहेर येतो आणि त्या जीनला आलाबदीन सांगतो की ज्या तो जिन बाहेर पण तो म्हणतो बोलो मे हुकुम मेरे आका आणि मग आका त्याला काम सांगतो की तुझा ओबीसी मराठ्यात वाद लावून ये तुझा मुस्लिम हिंदूत वाद लावून ये आणि ते जी हुकुम मेरे आका म्हणून तो जिन जातो आणि त्याचं काम करून परत येतो त्यामुळे आता असेच एक अलादिनच्या हातात एक चिराग आहे त्याच्यातून असे जिन बाहेर निघतात शेवटी असं आहे की संतोष देशमुख यांचं प्रकरण हे काय राजकारणाचा विषय संतोष देशमुख यांच्या प्रकरणात सर्वच समाजाच्या सर्व राजकीय पक्ष सोडून सर्व सामाजिक संघटनेचे लोक देखील त्या ठिकाणी इन्वॉल्व्ह झालेले आहेत अभिमन्यू साहेब असतील किंवा नरेंद्र पाटील असतील किंवा सुरेश दस असतील ह्या सगळ्यांनी मुख्यमंत्र्याला विनंती करायला पाहिजे होती एवढं सेन्सिटिव्ह प्रकरण झालंय याच्यामध्ये मंत्र्यांचा राजीनामा व्हायला पाहिजे आणि मंत्र्यांनी राजीनामा जर आजीदादा घेत नसतील तर राज्याचे मुख्यमंत्री म्हणून तुम्ही कणखर गृहमंत्री ज्या वेळेला कणखर मुख्यमंत्री म्हणून बाण म्हणतात त्यावेळेला एवढं सेन्सिटिव्ह प्रकरण झाल्यावर फडणवीस साहेबांनी देखील भूमिका दाखवायला पाहिजे होती की जर तुम्ही राजीनामा देत नसल तर मी तुम्हाला मंत्रिमंडळातून मन्त बाहेर काढतो तुमची लोक येऊन राजीनामा मागणार आणि राजीनामा घ्यायला कोणाकडे जायचं का डोनाल्ड ट्रम्पकडे जायचं का राजीनामा घ्यायचा किंवा मंत्रिमंडळातून बस कस करायचा अधिकार मुख्यमंत्र्याला आहे त्या मुख्यमंत्र्यांच्या जवळचेच आमदार लोक राजीनामा मागतात असं आहे की आजची बैठक ही आमचे जिल्हा अध्यक्ष राजेंद्र मस्के साहेब यांनी अध्यक्ष झाल्यावर पहिली बैठक जिल्हा कार्यकारिणीची याच्यात ते संघटनात्मक आढावा घेतील पुढच्या काही सूचना तालुका अध्यक्ष आणि आमच्या जिल्हा कार्यकारिणी देतील त्याच पद्धतीने उद्याच्या निवडणुका ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या याच्याबद्दल मार्गदर्शन करतील त्यांच्या काय अपेक्षा आहेत याच्याबद्दल मार्गदर्शन करतील आणि त्याचबरोबर हा जो गड आहे हा पवार साहेबाला मानणारा गड आजही लोकांच्या मनामध्ये शरद पवार साहेब आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षालाच त्या ठिकाणी लोकांची लोकप्रियता आहे फक्त ईव्हीएमच्या कृपे मुळे विधानसभेला वेगळे निकाल आलेले त्यामुळं सामान्य माणूस हा उत्साहात तुम्हाला जल्लोष करताना दिसत नाही आजही सामान्य माणूस शरद पवार पाठीशी आपण जर भेट व्हॅलेंटाईन प्रेम त्यांचं पहिला पण त्यांची भेट ही व्हॅलेंटाईन डे ला झाली त्याच्या अगोदर झाली हे अजून बावनपुळे साहेबांनी सांगितलं नाही पण दोन ते म्हणताय दोन भेट झाल्या बाबनपुरी साहेबांनी एकाच भेटीचा संदर्भ दिला साडे चार तासाचा नेमका किती भेटी झाल्यात कुठं झाल्यात हॉटेलमध्ये काही जेवण झाल्यात का त्याच्याबद्दल ते सांगू शकतात पण त्यांच्या मनात जर काही नसतं तर ही भेट त्यांनी मीडियाला घेऊन केली असती आणि मीडियाला देखील बघता आला असतं ते ज्यावेळेला आणि किंवा त्यांनी त्यांच्या तेन फेसबुक वर एखादी पोस्ट केली असते जनरल आपण एखाद्या पेशंटला भेटायला गेलो किंवा एखाद्याची सांगून भेट करायला गेलो तर फेसबुकवर आपण पोस्ट टाकतो जर त्यांच्या भेटी नॅचरल त्या ठिकाणी असते तर त्यांनी त्याची पोस्ट केली असती मला वाटतं एकीकडं दोन समाजामध्ये ते निर्माण करणारी वक्तव्य करायची आणि नंतर अशा भेटी करायची आणि राजकारण करायचे याच्यापेक्षा दोन समाजामध्ये जी ते निर्माण झाली हे देखील मिटवली पाहिजे आणि त्या हिशोबाने बोललं पाहिजे एकंदरीत हे जे राजकारण चालू आहे त्याचबरोबर संतोष देशमुख हत्या प्रकरण असेल या प्रकरणांकडत राजकारण होत असेल असे की त्यांची भेट ही मला वाटत आमच्या सारख्या कार्यकर्त्याला धनंजय मुंडे आणि सुरेश दस झाली याच्यात काही नवर वाटत नाही कारण त्यांचा आजचा नाही खूप पूर्वीचा आहे आणि ते नेहमीच एकमेकाला सकारात्मक असं राजकारण हे करत असतात एकमेकाला पूरक राजकारण हे आपण जिल्हा परिषदला बघितलं जिल्हा परिषद चे खाते वाटप असेल किंवा अध्यक्ष राष्ट्रवादीचा होऊन उपाध्यक्ष धनंजय मुंडे होणार असतील त्यावेळेला अरुण इंगळे मत होतं त्याला सोडायला जाणं असेल म्हणजे नेहमीच त्यांनी एकमेकाला सकारात्मक राजकारण केलेलं आहे त्यामुळे त्यांचा एवढ्या लवकर संपल अपेक्षा करायची त्यांनी एकमेकाला नेहमीपूरक राजकारण केलेलं आहे शेवटी दाखवणं राजकारणात वेगळा पार्ट आहे पण त्याचं आतली मैत्री जसं कुळे साहेबांनी सांगितलं की साडेचार तास ते दोघे एकत्र बसले होते हे मी म्हणत नाही तर बाबंडकुळे कुळे साहेबांनी सांगितलं आणि साडेचार तास दोघंही खूप इमोशनल आहेत म्हणजे आता दोघंही खूप इमोशनल आहेत म्हणजे त्यांचं इमोशनल त्यांचं प्रेम हे बावन्न कोळे साहेबांनी उघड्या डोळ्याने बघितलं असेल आता साडेचार तीन तासात पिक्चर संपतो साडे चार तास नेमकी काय चर्चा झाली असेल ते आता विचार करायला पाहिजे तुमच्या नेत्यालाच मारण झाली होती तिथं असं आहे की ब्याऐंशी दिवसांनी गुन्हा दाखल होतो आणि परळीमध्ये जे गुंडागर्दी वाढली त्याच्याला सर्वस्वी जबाबदार या राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री कारण मागच्या तीन वर्षापासून ते गृहमंत्री आहेत या ठिकाणी पंकज कुमावत नावाचे ऍडिशनल एस पी आहेत त्या ऍडिशनल एस पी ची आंबाजोगाईला दीड वर्षापूर्वी ऑर्डर झाली होती त्यांना कुणी रुजू होऊ दिलं नाही जर पंकज कुमावत हे अंबाजोगाईला रुजू झाले असते तर आज संतोष देशमुख असेल महादेव मुंडे असेल किंवा कृष्णा आंधळे असेल हे जिवंत असते फक्त

लोकसभेत बीड जिल्हा हा पवारसाहेबांचा सा किल्ला हे लोकांनी दाखवलंय आणि आता जे काही वर्चस्व विधानसभेत मिळवलं ते ईव्हीएमची कृपा आहे याच्यात काही कुणाची कृपा नाही ईव्हीएमच्या कृपेमुळे ह्यांना वर्चस्व मिळालंय आणि परळीतलं वर्चस्व वर हे तुमच्या चॅनलवर दाखवलंय की कशा पद्धतीने त्यामुळे महाराष्ट्रात जे वर्चस्व त्यांना मिळालं बीड जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्रात हे ईव्हीएम मुळे मिळालंय मूळ प्रश्न असा आहे नरेंद्र मोदी साहेबांच्या अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांची लोकप्रियता कशी वाढली ज्या महाविकास आघाडीला लोकसभेमध्ये पडली एक अमोल कीर्तीकरांची जागा निवडून आलेली पराभूत झाली म्हणजे ती तीच जागा आणि चार जागा अशा आहेत पालघर बुलढाणा अकोला आणि इचलकरंजी जिथं महायुतीचं सीट हे पन्नास हजारच्या मताने आले तिथं अपक्ष जे जा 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 लोक उभारले तसे रविकांत तुपकरने अडीच लाख मतं घेतले प्रकाश आंबेडकर साहेबांना तीन लाख मतं मिळाली त्या ठिकाणी राजू शेट्टी साहेबांना सव्वा दोन लाख मतं मिळाली अशा आणि पालघरला जितेंद्र ठाकूरांचा जे उमेदवार राजेश पाटील त्याला सव्वा तीन लाख मतं मिळाली म्हणजे सदोपीस जागेवर लोकसभेला महाव्यक्तीला लोकांनी टाळलंय त्यांनाच विधानसभेला कसं लीड देतील त्यामुळं आमचे जे उत्तमराव जानकर सांगतायत की तुम्ही बॅलेटवर आमचा निवडून आलेला आमदार राजीनामा द्यायला तयार आहे ना घ्या ना बॅलेट वर निवडणूक काय अडचण आहे तुमच्या जर मनात काही पाप नाही तुम्ही एका मार्केटवाडीला बॅलेटवर मतदान करू देत नाही जर तुमची एवढी लोकप्रियता आहे तर महाशिराज चे आमचे आमदार बॅलेटवर निवडणूक घ्या म्हणून राजीनामा द्यायला तयार आहेत सरकारने घ्यावी मग त्यांची लोकप्रियता दाखवी ही त्यांची लोकप्रियता नाही ही हीएमची लोकप्रियता